फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाची कुरडई बनवली आहे, ती पण रेशनच्या तांदळापासून. इतकी छान पांढरी शुभ्र आपली ही कुरडई तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, तेलात टाकल्याबरोबर अशी टम्म असं मस्त फुगते, एकदम छान अशी कुरडई, एकदम एक एक काडी मोकळी अशी तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर सविस्तर रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यासाठी कोणताही तांदूळ घेऊ शकता तुम्ही, शक्यतो जुनाच तांदूळ घ्या. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आपण, तो आपल्याला चार ते पाच पाण्याने निवडून धुवून घ्यायचा आहे. अगोदर निवडून घ्यायचा आहे, नंतर मग चार ते पाच पाण्याने आपल्याला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तसं चोळून चोळून धुवायचं आहे, म्हणजे ज्याची ती घाण असेल तर ते पाणी निघून जातो आणि आपला हा तांदूळ पांढरा शुभ्र असा तयार होतो. तर बघू शकता तुम्ही किती काळं पाणी निघतंय. तर असं चार ते पाच पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. मग हा चार ते पाच पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला हा तीन दिवस भिजत ठेवायचा आहे. आता झाकण ठेवून आपण हा तीन दिवस भिजत ठेवू आणि त्याचं पाणी आपल्याला बदलत राहायचं आहे, म्हणजे त्याचा आंबूस वास येणार नाही. मग आता या तीन दिवसानंतर आपल्याला पुन्हा आपण बघू शकता तुम्ही, तर हे तांदूळ आपले हे भिजून झालेले असे पांढरे शुभ्र दिसायला लागलेले आणि तांदळाचा चुरा झालेला आहे. मग याचा अर्थ आपले तांदूळ हे चांगले भिजून झालेले तीन दिवसानंतर. तर याचं वरचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात याची आपल्याला पेस्ट तयार करायची. तर पाणी टाकूनच आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. शक्यतो जेवढी बारीक तुम्हाला पेस्ट करता येईल तेवढी चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मग आता झाकण लावून याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकणार आहे आणि व्यवस्थित अशी पेस्ट तयार करायची. आता तुम्ही बघू शकता एकदम छान असा मिक्सरमध्ये दळल्यानंतर एकदम अशी बारीक अशी ही पेस्ट आपली तयार झालेली. मग आता ही पेस्ट आपल्याला गाळणीने गाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात कण्या राहायला नको किंवा जाडसर थोडंसं राहायला नको, म्हणून पिठाच्या गाळणीने आपण ही पेस्ट गाळून घ्यायची व्यवस्थित अशी. तर अशाच पद्धतीने हा पूर्ण चीक जो आहे तांदळाचा तो गाळून घ्यायचा आहे. तर जेवढं तुम्हाला बारीक गाळता येईल तेवढं गाळून घ्यायचं आहे. आता गाळून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही एवढा पातेलभर चीक आपला हा तयार झालेला आहे, म्हणजे कमीत कमी अर्ध पातेलं आपला हा चीक तयार झालेला आहे. मग हा झाकून ठेवायचा आहे तसंच, कारण आपण पाणी टाकून दळलेलं आहे तर पाण्याचं प्रमाण त्याच्यात जास्तच झालेलं आहे. आता हा चीक बघू शकता तुम्ही, चार पाच तासानंतर आपण चेक केला तर वरती त्याला पाणी आलेलं आहे आणि आपला जो तांदळाचा चीक आहे तो खाली बसलेला आहे. मग याचं वरचं वरचं पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं, कारण ते काळं पाणी राहतं मग आपल्याला पांढऱ्या शुभ्र असा चीक तयार होतो. जसा आपला गव्हाचा चीक होतो ना त्याच पद्धतीने फ्रेंड्स आपला हा तांदळाचा चीक पण तयार होतो. मग हा असा मिक्स करून घ्यायचा चमच्याने चांगला, म्हणजे त्याच्या जे गठुळ्या तयार झालेल्या असतील तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या चमच्याने आणि पातेल्याच्या साह्याने आपला तो चीक मोजून घ्यायचा. तुम्ही वाटीच्या कोणत्याही साह्याने आपण कोणत्याही भांड्याने तुम्ही आपण हा चीक मोजू शकतो. मग आता हा एक पातेलं आपलं चीक भरलेलं आहे, मग याच प्रमाणात आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर जाडबुडाचं भांडं घ्यायचं शक्यतो, आपण आता हा कुरडया करणार आहोत तर त्यासाठी जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. मग यासाठी मी एक जाडबुडाची कढई घेतलेली, त्याच्यात आता हे एक पातेलं पाणी टाकणार आहे एक आणि वरून अर्ध पातेलं आपल्याला पाणी टाकायचं आहे. मग आता हे एक पातेलं पाणी टाकलेलं आहे मी, वरून पुन्हा आपण अर्ध पातेलं आपल्याला पाणी टाकायचं आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळेस तांदूळ हा जास्त प्रमाणात पाणी शोषतो, मग त्याच्यासाठी एक्स्ट्राचं पाणी ठेवलेलं बरं असतं.
मग आता ह्या पाण्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता पाण्याला चांगली उकळी आली का मग आपण हा चीक त्याच्यात टाकणार आहोत. आता बघू शकता एक ते दोन मिनटातच आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली. मग याच्यातलं आपण जे अर्ध पातेलं पाणी आपण एक्स्ट्राचं ठेवलेलं होतं, आता साईडला दुसरं परत अर्ध पातेलं पाणी आपण काढून ठेवलेलं आहे साईडला, म्हणजे गरज पडली तरच त्याचा आपल्याला वापर करायचा आहे.
ते पाणी आपल्याला काढून घ्यायचे.
आता चीक घेऊ आपण, तो चीक अगोदर हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे. आता एका पातेलं एका हाताने मी चिकाचं पातेलं घेतलेलं आहे आणि एका हाताने असं विस्कर घेतलेलं आहे किंवा तुम्ही चमचा पळी जे असेल ते घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. म्हणजे आपल्या चिकाच्या ज्या गठोळ्या तयार होत नाही काही नाही आणि व्यवस्थित आपला हा चीक असा घट्टसा तयार होतो. आता तुम्ही बघू शकता कंटिन्यू हलवते मी, गॅस मीडियम आहे, जास्त फास्ट ठेवलेला नाही, गॅस मीडियमच ठेवलेला आणि हे कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे मग आपल्या चिकूच्या गठोळ्या तयार होत नाही. आता नंतर मग मी एक लाकडी उलटणी घेतलेली आहे किंवा तुमच्याकडे जर छोटा घोट्या असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, लाटणं नाही तर मग लाटणं असलं तरी ते घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपला हा चीक मिक्स करायचा आहे. आता हा जसा जसा शिजेल फ्रेंड्स तसा तसा तो घट्ट होत जातो. आता तुम्ही बघू शकता कमीत कमी दहा मिनटं मी त्याला मिक्स केलेलं आहे, म्हणजे चांगला असा घट्ट असा हा चीक तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता तरीही अजून हे शिजलेलं नाही, कारण तांदळाला भरपूर प्रमाणात शिजवावं लागतं. मग आता हे या चमच्याचं जे आपण लटकलेलं आहे ते काढून घ्यायचे, ते पीठ जे आहे तांदळाचं ते काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचे आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. मग ते आणि गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे, कमी करायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. मग ते शिजलं किंवा नाही हे पीठ आपण कसं ओळखायचं आहे तर तुम्हाला दाखवते मी. आता बघू शकता पंधरा वीस मिनटं झालेले आहे आपले, मग आपण चेक करून घेऊ. तर बघू शकता जे साईडला आपण जे पीठ आहे तर ते असं उलायला लागलेलं आहे, म्हणजे त्याच्या खालून पापुत्रा तयार व्हायला लागलेला आहे. तर त्याला अशी पापडी यायला लागलेली त्या पिठाला खालून पापड असा पापुत्रा यायला लागलेला आहे. तर बघू शकता ते बघा हाताने काढल्याबरोबर तो पापुत्रा निघतोय, म्हणजे ते पीठ कढई सोडायला लागलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पीठ शिजून झालेलं आहे, चांगला असा पापुत्रा येतोय. मग आपलं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे मग याच्याने तुमची कुरडई कच्ची राहणार नाही आणि तुटणार नाही, व्यवस्थित अशी आपली कुरडई तयार होईल. मग चला मग आता कुरड्या टाकून घ्यायची आपल्याला. तर मी खाटीवर अशी हिरवी ग्रीन नेट येते आपल्याकडे बऱ्याच बाजारामध्ये, तर ग्रीन नेट किंवा तुम्ही एखादा कॉटनचा सुती कपडा ओला करून टाकू शकता. आणि असा सोऱ्या घेतलेला आहे, तर या सोऱ्यामध्ये ही को कुरडईचा चीक आपण भरून घेणार आहोत. आता ह्या तांदळाच्या कुरड्या आहे तर त्याचा हा चीक आपण भरून घेणार आहोत आणि मग आपल्याला कुरड्या टाकून घ्यायचे. तर जशा आपल्या गव्हाच्या चिकाच्या कुरड्या येतात फ्रेंड्स, तर तशाच याच्या कुरड्या येतात. तर आता बघू शकता तुम्ही मी भरला आहे सोऱ्यामध्ये आणि आता ह्या कुरड्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. तर बघू शकता एक छान अशी पांढरी शुभ्र जसे गव्हाच्या चिकाची कुरडई येते अशीच आपली ही कुरडई येते फ्रेंड्स. तर मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई तयार होते. तर याच पद्धतीने आपण सगळ्या कुरडया टाकून घेणार आहोत.
तर अशाच जवळजवळ आपल्याला एवढ्या चिकामध्ये जवळजवळ एक पातेल्या चिकामध्ये आपल्या जवळजवळ तेरा कुरड्या तयार झाल्या. तेरा ते चौदा कुरडई आपली तयार होते. छोट्या छोट्या टाकलेल्या आहे मी, तर मस्त अशा ह्या कुरड्या तयार होतात फ्रेंड्स. तर जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याच दुपटीने प्रमाण घ्या आणि मग तुम्ही कुरडईची रेसिपी करू शकता. तर अशाच पद्धतीने आपण या तांदळाच्या झटपट करणाऱ्या होणाऱ्या कुरडया आपण करू शकता. तर मस्त अशा ह्या कुरडया तयार होतात. तर बघू शकता अशा पटापट टाकले जातात ते आणि दाबायलाही सोऱ्या दाबायलाही जीवार येत नाही, काही नाही. व्यवस्थित अशा मस्त छान हलक्या हाताने जसे आपण गव्हाचे बनवतो त्याच पद्धतीने आपल्या ह्या कुरडया तयार होत आहेत. अशा दहा ते बारा कुरडया आपल्या ह्या तयार झाल्या फ्रेंड्स. तर मस्त अशा ह्या पांढऱ्या शुभ्र आणि जशा गव्हाच्या कुरड्या तयार होतात याच पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या कुरडया तयार झालेल्या आहे. तर मग आता हे आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हात चांगल्या वाळवायच्या आहे, उलटी पालटी करून घ्यायची आहे आणि वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या कुरडया अशा तयार होतात. एकदम पांढरी शुभ्र आणि मस्त खळखळीत वाजणारी अशी आपली ही कुरडई तयार होते. तर तुम्हाला तळून दाखवते मी. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी गॅसवर. तर तुम्हाला मी आता ही कुरडई तळून दाखवते तर कशी तयार होते ते बघा. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा तांदळाच्या कुरडईचा जो व्हिडिओ आहे तर तो नक्की ट्राय करून बघा ती रेसिपी, आणि जर आवडलीच तर शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघू शकता अशी कढईभर आपली ही तांदळाची कुरडई फुललेली. तर नक्की ट्राय करून बघा आणि एक लाईक नक्की करा, म्हणजे माझ्या मेहनतीचं काहीतरी चीज होईल. धन्यवाद.